मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे विविध विकास कामांचे उद्घाटन आज होत आहे, याचा मला आनंद होत आहे. स्वच्छ व सुंदर मीरा भाईंदर शहर व्हावे यासाठी शासन विविध विकास प्रकल्प राबवित आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे केले. मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या हस्ते घोडबंदर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण, भाईंदर पूर्व येथील हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे कलादालनाचे लोकार्पण, घोडबंदर किल्ला जतन व संवर्धन निरूपणकार डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी सभागृह इमारत लोकार्पण, भाईंदर नवघर येथील तलावातील म्युझिकल फाउंटनचे लोकार्पण, काशीगाव जरीमरी तलावातील म्युझिकल फाउंटनचे लोकार्पण, शासन निधीतून मंजूर झालेल्या विविध कामांचे ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन आणि लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मंचावर खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार गीता जैन, रवींद्र फाटक, एकशे पंचेचाळीस मीरा भाईंदर विधानसभा प्रमुख विक्रम प्रताप सिंह, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक संजय काटकर, मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर संभाजी पानपट्टे, अतिरिक्त आयुक्त अनिकेत मानोरकर, शहर अभियंता दीपक खांबीत, उपायुक्त कल्पिता पिंपळे, उपायुक्त सचिन बांगर, उपायुक्त प्रसाद शिंगटे, उपायुक्त संजय दोंदे आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.